मंडळी, ज्याला कोणी नाही त्याला परमेश्वरवाली असतो असं म्हणतात, परंतु आपण समोर बघू शकताय एक गोशाळा. शेतकरी एक गाई पाळायचं म्हटलं तरी आता नाकारू लागलाय, खिल्लार गाई पाळायला नाकारू लागलाय. परंतु रस्त्यावरच्या दीनदुबळ्या अनाथ गाई, मोडलेल्या गाई या गोशाळेमध्ये येतात आणि या गोशाळेतील हे दाम्पत्य वय असेल 65 ते 70, परंतु निस्वार्थपणे सेवा करून या गायींना जगवलं जातंय, भरवलं जातंय. आणि या गायी जगवायच्या म्हटलं काही लोक थोडंफार वैरणीच्या स्वरूपात किंवा खुराकाच्या स्वरूपात दान देतात. ज्याच्याकडं दान नाही ते थोडेफार सेवा करण्यासाठी येतात. परंतु या दाम्पत्याला मानलं पाहिजे, एवढं वय होऊन सुद्धा एवढा देशी गोवंश आणि तोही चांगल्या पद्धतीनं व्हिडिओच्या माध्यमातून आपण गायी बघू शकताय, चांगल्या पद्धतीनं सांभाळला जातो.